या ठिकाणी जे संपूर्ण देशभरामध्ये किसानांच जे आंदोलन जे दिल्ली हरियाणा बॉर्डरवर जे चालू आहे या ठिकाणी एम एस मागणी सगळ्यात महत्वाची होती त्यानंतर ज्याला म्हणतो आपण स्वामीनाथन कमिशनच्या ज्या शिफारशी आहेत या शिफारशी लागू करण्याच्या संदर्भातल्या मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये जे आंदोलन चालू आहे त्या संदर्भात स्वतः पंतप्रधान त्याची काहीही कसल्याही प्रकारची दखल घेत असताना दिसत नाहीये आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण किसान जे आहेत ते बिथरलेले आहेत आणि ते संतापलेले आहेत की जे लोक लोकशाही पद्धतीनं आंदोलन करत आहेत किसानांच्या मागण्या घेऊन या किसानांच्या मागण्या सोडवण्याच्या ऐवजी तिथे जास्तीत जास्त असून कसे प्रॉब्लेम निर्माण होतील असं प्रशासन त्या ठिकाणी वातावरण निर्माण करत आहे आणि म्हणून या ठिकाणी त्या, त्या किसान आंदोलनाला एक पाठिंबा म्हणून अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं जालना जिल्हा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आपण पाठिंबा देण्यासाठी आलो त्याचप्रमाणे काही स्थानिक मागण्या आहेत की ज्या स्थानिक मागण्या जालन्यातला सगळ्यात चांगला पहिला कारखाना जो साखर कारखाना रामनगर सहकारी साखर कारखाना होता हा रामनगर सहकारी साखर कारखाना या ठिकाणी फायद्यात चालू असतानाही तो काही काळानं बंद पडला त्याला त्याच्यावर अकरा कोटीच्या वर काही जास्त कर्ज नव्हतं अशाही वेळेस तो कारखाना सुरू झाला असता परंतु या ठिकाणी राजकीय अनास्थेपोटी तो कारखाना बंद झाला आणि त्या ठिकाणी अशी स्थिती निर्माण झाली की आता त्या कारखान्याच्या जमिनीतूनच समृद्धी महामार्ग नांदेडचा जो समृद्ध नांदेड जालना जो समृद्धी महामार्ग चालू आहे त्याची दिशा इकडे वळवण्यात आलेली यामुळं आम्ही याचा विरोध करत आहोत जसा पूर्वनियोजित तो रस्ता होता नांदेड समृद्धी महामार्ग त्याच पद्धतीनं तो रस्ता घेऊन जावा अशी या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत दुसरी गोष्ट सीसीआय केंद्र कापूस खरेदी केंद्र हे जास्तीत जास्त सुरू झाले पाहिजेत कुठल्याही शेतकऱ्याचा कापूस हा मागे राहिला नाही पाहिजे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे नाफेडच्या वतीनं जे, वतीन, जे केंद्र अन्नधान्याच्या बाबतीमध्ये जे सुरू व्हायला पाहिजेत ते देखील सुरू व्हायला पाहिजेत आणि लवकरात लवकर या लोकांचे पैसे त्यांना भेटले पाहिजेत अशी या ठिकाणी माग जनशक्ती युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका